नमस्कार बहिणीनं भावानं, आजचा आपला व्हिडिओ आहे आरोग्यविषयक. म्हणजे बघा, आजकाल घरोघरी एक तरी माणूस आजारी आहे, शारीरिकरित्या फिट नाही. कोणाला हार्ट अटॅक येण्याची शक्यता असते, कोणाला पॅरालिसिस अटॅक येतो, कोणाला BP हाय लो होणं, शुगरचे पेशंट तर घरोघरी असल्यासारखे आहेत, कुणाचा हात फ्रॅक्चर झालेला असतो, रक्ताच्या गाठी होतात, कुठे नस दबलेली असेल, ॲसिडिटी प्रॉब्लेम आहे, गुडघे दुखणं आहे, दम लागणं आहे, अर्धं डोकं दुखतं, रात्री झोप नाही लागत, स्मृती जाते म्हणजे लक्षात राहत नाही काही गोष्टी, जेवण जात नाही आणि अशा अनेक आजारावर एक उपाय आहे माझ्याकडे. तुम्हाला कुठली औषध खायचं नाही, गोळी खायची नाही, लिक्विड प्यायचं नाही, काही मलम लावायचं नाही, काही नाही. दवामुक्त प्रोडक्ट आहे माझ्याकडे आणि ते वापरलं ना तर 78 ऑर्गन्सवर काम करतं. आपल्या शरीरात एकूण 78 ऑर्गन्स असतात, तेवढ्यावर काम करणारं प्रोडक्ट आहे. खूप छान आहे, मी वापरलं आहे. मला दम लागत होता आणि गुडघे दुखत होते, खूप त्रास होत होता, त्याच्यातून मी बाहेर पडले, म्हणून मी तुम्हाला सजेस्ट करते, खरंच चांगलं आहे हे. ते म्हणजे हे बघा, हे आहे मॅग्नेटिक पॉवर देणारं प्रोडक्ट आहे. हे मॅग्नेटिक मॅट आहे झोपायला, रात्री आपण झोपू शकतो ह्याच्यावर. आणि ही उशी येते, उशीचं कवर येतं, पिलो कवर मॅग्नेटिक आहे, उसोशीमध्ये टाकून आपण झोपू शकतो. त्याच्याने आपल्या मेंदूचा रक्तपुरवठा चांगला होतो, डोक्याचा होतो, आपल्या स्ट्रोक येत नाही कुठे, परत काही असं म्हणजे ब्रेन ट्यूमर वगैरे होण्याची शक्यता नसते. दुसरं वॉटर एनर्जी पॅड येतो, जे पाण्याच्या बाटलीला लावून पाणी पिलं ना ते पाणी हलकं होतं, पातळ होतं आणि ॲसिडिटी प्रॉब्लेम निघून जातो ह्याच्याने, ह्या पाण्याने जळजळ वगैरे थांबते, किडनीवरची सूज निघून जाते. तसंच हाताला लावायचा बेल्ट येतो, दिवसभर गादी घेऊन नाही फिरू शकत आपण, म्हणून हाताला लावायचा बेल्ट येतो. आणि हेच सगळे प्रोडक्ट एवढे छान आहेत ना, खरं सांगू तुम्हाला खूपच छान आहेत. मी वापरले म्हणून मला माहिती आहे, तुम्हीही घ्या, तुम्हाला काही प्रॉब्लेम असेल तरी आणि नसेल तरी, जेणेकरून भविष्यात काही होऊ नये म्हणून. हे काय म्हणजे हे प्रोडक्ट काय काम करते ते तुम्हाला सांगते. आपली ऑक्सिजन लेवल आणि ब्लड सर्क्युलेशन संतुलित ठेवतं, खूप छान राहतं. आणि कोरोना काळापासून माणसाची 5 मिनिटाची गॅरंटी नाही, खरं सांगते तुम्हाला. ऑक्सिजनची किंमत कोरोनात कळाली खऱ्या अर्थाने लोकांना. तर हे खूप चांगलं आहे, घ्या. तुम्हाला घ्यायचं असल्यास मला फोन करा, मी खाली स्क्रीनवर नंबर देते माझा. चला बाय.